पाठ अकरावा, बदलता भारत भाग एक. यात आपण जागतिकीकरण तसंच विविध क्षेत्रांमध्ये झालेले बदल आणि ग्रामीण भागाच्या विकासाच्या योजना कोणकोणत्या होत्या यांची माहिती आपण पहिल्या भागामध्ये बघितलेली आहे. आता आपण दुसरा भाग म्हणजेच नागरी विकासाच्या योजना याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. यात जवाहरलाल नेहरू नागरी राष्ट्रीय पुनरुत्थान मिशन या अंतर्गत ही योजना जी आहे ती शहरांचा कायापालट करणारी योजना आहे. म्हणजेच दोन हजार पाचमध्ये ती सुरू झाली. या योजनेतून देशातील प्रमुख रस्ते, सार्वजनिक वाहतूक, पाणी पुरवठा, सांडपाणी व मलनिस्सारण व्यवस्था तसेच गरीब वस्ती विकास सुधारणा यासारखे जे कार्यक्रम आहेत त्यांना चालना देण्यात आली. पुढची योजना आहे सुवर्ण चतुष्कोन योजना. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये केंद्र सरकारने दिल्ली, मुंबई, चेन्नई, कोलकाता या चार शहरांना जोडणाऱ्या महामार्गाच्या योजनेची घोषणा केली. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून ही योजना राबवण्याचे ठरले. देशाच्या चारही भागांना जोडणारे दोन महामार्ग विकसित करणे, देशातील महत्त्वाच्या बंदरांपर्यंत जलद वाहतुकीच्या सोयी करणे इत्यादी कामांचा वरील योजनेत समावेश होता. जानेवारी दोन हजार आठपर्यंत एकूण त्र्याहत्तरशे म्हणजे सात हजार तीनशे किलोमीटर लांबीच्या महामार्गांचे जवळपास एक चतुर्थांश काम पूर्ण होऊन या योजनेने गती घेतलेली आहे. त्यानंतर मेट्रो रेल्वे सेवा. यात दोन हजार दोनमध्ये दिल्ली शहरात मेट्रो रेल्वे सुरू झाली. जमिनीवर आणि जमिनीच्या खाली धावणाऱ्या मेट्रोमुळे भारतातील महानगरांच्या वाहतूक व्यवस्थेमध्ये बदल घडून येत आहे. मेट्रोमुळे वाहतूक जलद झाली. पुढचा मुद्दा आहे संपर्क साधने. यात टपाल खाते. इसवी सन सतराशे सहासष्टमध्ये इंग्रजांनी भारतामध्ये टपाल खातं सुरू केलं. त्याला आता अडीच शतके उलटून गेलेली आहेत. एकेकाळी फक्त पत्रांची देवाण घेवाण करणाऱ्या पोस्टाने एकविसाव्या शतकात कात टाकली आहे. पोस्टाने आर्थिक क्षेत्रात सुद्धा पदार्पण केले आहे. पोस्टाच्या वतीने बचत खाते, मुदत ठेव, सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी ज्याला पी पी एफ म्हणतात, किसान विकासपत्र, सुकन्या समृद्धी खाते इत्यादी योजना राबवल्या जातात. यासाठी ऑगस्ट दोन हजार अठरापर्यंत तेवीस हजार पाचशे सदु सत्तावन्न पोस्ट ऑफिसेसचं रूपांतर हे कोअर बँकिंग सोल्युशन मध्ये करण्यात आले आहे. ऑटोमेटेड टेलर मशीन, म्हणजे ज्याला आपण ए टी एम म्हणतो, ती सुरू करण्यात आली. युनिट ट्रस्ट ऑफ इंडियाचे म्युच्युअल फंड संबंधित उत्पादने ग्राहकांसाठी पोस्ट ऑफिसेसमधून उपलब्ध करून देण्यात आली आहेत. परदेशातून भारतात एखाद्या व्यक्तीला पैसे पाठवण्याच्या यंत्रणेत पोस्ट खाते ही महत्त्वाची भूमिका आज बजावताना दिसत आहे. त्यानंतर स्पीड पोस्ट या सेवेने पोस्टाचा चेहरा मोहराच बदलून काढला आहे. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये सुरू झालेल्या या सेवेने सध्या दर महिन्याला सुमारे तीन कोटींपेक्षा अधिक पत्रे वा पार्सल पाठवली जातात. स्पीड पोस्ट अंतर्गत पत्र पाठवल्यास पत्र पाठवणाऱ्या व्यक्तीच्या मोबाईलवर पत्र पोचल्याचा एस एम एस येतो. यामुळे पोस्टाची सेवा अधिक विश्वसनीय आणि गतिमान झाली आहे. याच्याच जोडीला पासपोर्ट सुविधा उपलब्धी, व्यावसायिक parcel, cash on delivery, logistics post, हवाई माल वाहतूक याही क्षेत्रात पोस्टाने गती घेतली आहे. पूर्वी मोठ्या प्रमाणावर वस्तू, पत्रे, छापील मजकूर पाठवताना पत्र घडी घालून पाकिटात टाकणे, पाकीट चिकटवणे, पत्ता चिकटवणे इत्यादी कामे करावी लागत. आता पोस्ट खाते या सर्व गोष्टी स्वतःच जादा शुल्क आकारून करू लागले आहे. यामुळे पोस्टाचा व्यवसाय वाढला आहे. एक लाख पंचावन्न हजार पोस्ट ऑफिसेसच्या माध्यमातून विविध बिले, राख्या, दिवाळी शुभेच्छापत्रे इत्यादी सुविधा पुरवल्या जात आहेत. ऋषिकेश व गंगोत्री येथून गंगाजल उपलब्ध करून ते ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था दोन हजार सोळापासून सुरू झाली आहे. याच्याच जोडीला स्वतःचे छायाचित्र वापरून स्टॅम्प तयार करणे, नवीन तिकिटे विक्रीसाठी उपलब्ध करून देणे, तिकिटे संग्राहकांसाठी विशेष योजना राबवणे यासाठी ऐंशी पोस्ट ऑफिसमधून पोस्ट शॉप योजना सुरू करण्यात आली. टपाल तिकीट संग्राहकांकडे टपाल खाते लक्ष देते. टपाल तिकिटे गोळा करणे हा आंतरराष्ट्रीय पातळीवरील मोठा छंद आहे. संग्राहकांसाठी कमी संख्येत उत्कृष्ट कलात्मक दृष्टीची तिकिटे छापली जातात. एप्रिल दोन हजार सतरा ते मार्च दोन हजार अठरा या वर्षात पोस्ट विभागाने विविध विषयांशी संबंधित पन्नास तिकिटे छापली. यात मेघालयातील गुंफा, दुर्मिळ पक्षी, रामायण, महाभारत, भारतीय खाद्यपदार्थ, घरटी, कलात्मक विहिरी उदाहरणार्थ गुजरातमधील राणी की बाव, तसेच हातपंखे, सूर्यमाला, भारतातील शिरोभूषण उदाहरणार्थ पगडी, गांधी टोपी, नंतर चं चंपारण्य सत्याग्रहाची शताब्दी इत्यादी विषयांचा समावेश आहे. वेगवेगळ्या चाळीस देशात भारतीय दूतावासाच्या माध्यमातून रामायणासंदर्भातील तिकिटे प्रकाशित करण्यात आली आहेत. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे अर्थक्षेत्र. या क्षेत्रात अभूतपूर्व घडामोडी घडून आल्या. येथे एक उदाहरण अभ्यासाठी अभ्यासासाठी घेतलेले आहे. स्वतंत्र निर्गुंतवणूक मंत्रालय. यात उदारीकरणाच्या धोरणातून सार्वजनिक क्षेत्रातून शासनाची गुंतवणूक काढून घेण्याच्या भूमिकेतून भारत सरकारने हे मंत्रालय स्थापन केले. खाण उद्योग, तेल शोधन व शुद्धीकरण, रस्ते, बंदरे, दूरसंचार क्षेत्र, ऊर्जा क्षेत्र यातील गुंतवणूक हळूहळू कमी करण्याकडे सरकारने लक्ष दिले. सन दोन हजार दोनमध्ये विमान वाहतूक, तेल क्षेत्र, दूरसंचार या क्षेत्रात परकीय गुंतवणुकीस सरकारने परवानगी दिली. खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण याला खा ऊजा असं शॉर्ट फॉर्म आहे याचा, म्हणजेच खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण. या नव्या धोरणांमुळे आत्मविश्वास वाढलेल्या भारतीय कंपन्यांनी दोन हजार पाचमध्ये पोलाद, औषध निर्मिती, चहा आणि मोटार उद्योगातील काही परदेशी कंपन्या विकत घेतल्या आणि जागतिक व्यापारात स्वतःचं स्थान दृढ केलं. सन दोन हजार सोळामध्ये या मंत्रालयाचं नाव मग Department of Investment and Public Asset Management म्हणजेच दीपम असे करण्यात आले. पुढचं आहे ब्रिक्स. ब्रिक्स संघटनेची स्थापना दोन हजार सहा. ब्रिक्स याचा अर्थ होतो ब्राझील, रशिया, भारत, चीन, साऊथ आफ्रिका या राष्ट्रांच्या पुढाकाराने ही स्थापन झाली. या देशांचे जे नावातील आद्याक्षरे आहेत ती घेऊन ब्रिक्स नाव तयार झाले, म्हणून तिला ब्रिक्स असं म्हणतात. या राष्ट्रामधील व्यापार वाढवणे या उद्देशाने ब्रिक्सची स्थापना झाली आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये ब्रिक्स राष्ट्रांची अकरावी परिषद ब्राझील येथे झाली. या परिषदेचा मध्यवर्ती विषय हा Economic Growth for Innovative Future असा होता. या परिषदेत वैज्ञानिक सहकार्य, तंत्रज्ञान व नवोन्मेष, डिजिटल अर्थव्यवस्था, बहुराष्ट्रीय गुन्हेगारी, आर्थिक गैरव्यवहार इत्यादी विषयांवर चर्चा झालेली आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान या भागात विज्ञान आणि तंत्रज्ञानातील मोजक्या घटनांचा आढावा घेतलेला आहे. सी डॅकच्या Centre for Development of Advanced Computing पुढाकाराने भारतात परम आठ हजार हा महासंगणक निर्माण करण्यात आला होता. परम दहा हजार हा महासंगणक एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये आकाराला आला. या महासंगणकाची गणिती क्षमता प्रचंड होती. यामुळे भारताचा महासंगणकाच्या जागतिक बाजारपेठेत प्रवेश झाला. महासंगणक निर्मितीचे उच्च तंत्रज्ञान प्राप्त असलेल्या जगातील प्रमुख देशांमध्ये भारताला स्थान मिळाले. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये यापेक्षा अधिक विकसित असा परमपदक महासंगणक तयार करण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला. दोन हजार तीनमध्ये परमपदम महासंगणक राष्ट्राला समर्पित करण्यात आला. उदारीकरणाचा फायदा हा भारतीय सॉफ्टवेअर उद्योगाला मिळाला. केंद्र सरकारचे सॉफ्टवेअर क्षेत्राच्या विकासासाठीचे अनुकूल धोरण, उद्योजकांची दूरदृष्टी, संगणक आणि माहिती तंत्रज्ञानाचा भारतभर झालेला प्रसार, इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असणारे कुशल संगणक अभियंते यांच्यामुळे एकोणीसशे पंच्याण्णव ते शहाण्णवमध्ये भारताच्या एकूण निर्यातीत सॉफ्टवेअर क्षेत्राचा वाटा हा तीन पॉईंट दोन टक्के होता. तो दोन हजार पाच नंतर पंचवीस टक्केहून अधिक झाला. एकोणावीसशे पंच्याण्णवमध्ये भारतातील प्रमुख शह महानगरात इंटरनेट सेवा सुरू झाली. दोन हजार चारमध्ये टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस ही कंपनी सॉफ्टवेअर सेवा पुरवणारी आशियातील सर्वात मोठी कंपनी ठरली. पुणे आणि बंगळुरू बंगळुरू ही माहिती तंत्रज्ञान उद्योगाची विशेष केंद्रे म्हणून प्रसिद्धीला आली. भारतातील आंतरजाल तंत्राचा उपयोग करणाऱ्यांच्या संख्येमध्ये लक्षणीय वाढ होत आहे. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील भारतीय अभियंत्यांना जगभर वाढती मागणी आहे. विज्ञानाच्या क्षेत्रात आपली अण्वस्त्र सज्जता सिद्ध करण्यासाठी भारताने राजस्थानमधील पोखरण येथे दोन वेळा अणुस्फोट चाचणी केली. समुद्र, समुद्रकिनारे आणि हवामान याविषयी उपयोगी माहिती गोळा करण्यासाठी ओसनसॅट या भारताच्या उपग्रहाचे ध्रुवीय कक्षेत पदार्पण झाले. दोन हजारमध्ये दूरध्वनी सेवा, सेल्युलर फोन, इंटरनेट, ब्रॉडबँड सेवा देण्यासाठी भारत संचार निगम लिमिटेड म्हणजेच बी एस एन एल कंपनीची स्थापना झाली. भारतीय विज्ञान काँग्रेस संस्था, याला इंडियन सायन्स काँग्रेस असोसिएशन असं म्हणतात. या संस्थेची स्थापना ही पंधरा जानेवारी एकोणीसशे चौदा रोजी झाली. भारतातील वैज्ञानिक वातावरणास प्रोत्साहन आणि शोधनिबंध, संशोधन पत्रिका, नियतकालिके यांचे प्रकाशन करणे हा उद्देश. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये बासष्टाव्या संमेलनाचे अध्यक्षपद प्रथमच महिला वैज्ञानिक असीमा चटर्जी यांनी भूषवले. दोन हजार सातमध्ये भारताने अवकाश संशोधनातील एका नव्या क्षेत्रात पदार्पण केले. इटलीचा उपग्रह भारताने व्यापारी तत्रा तत्वावर अंतराळात सोडला. हे काम मिळवण्यासाठी अन्य राष्ट्रांनी चढ्या दराने किंमत आकारली होती. भारताने वाजवी किंमत आकारून हे काम केले. तरीही भारताला या व्यवहारातून नफा मिळाला. व्यापारी तत्वावर काम करण्यापूर्वी भारताने अर्जेंटिना, बेल्जियम, दक्षिण कोरिया, इंडोनेशिया आणि जर्मनी या देशांचे उपग्रह हे अंतराळात सोडले होते. दोन हजार आठमध्ये भारताने प्रक्षेपित केलेल्या चांद्रयान एक या उपग्रहाद्वारे चंद्रावर पाण्याचे पुरावे सापडले. त्यानंतर मंगळयान आणि चांद्रयान दोन हे उपग्रह सोडले. त्यानंतर आहे व्ही व्ही पॅट, ज्याला voter verified paper audit trail असं म्हटलं जातं. यात भारत सरकारने दोन हजार अकरामध्ये नागालँडच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी या यंत्राचा वापर करण्यास सुरुवात केली. दोन हजार एकोणावीसपासून लोकसभा लोकसभा निवडणुकीसाठी या यंत्रांचा सार्वत्रिक वापर झाला. मतदाराला आपण कोणाला मत दिलेले आहे हे यंत्रातील स्लिपद्वारे तपासता येते. मतदानानंतर काही सेकंदासाठी मतदाराला स्लिप दिसते. मतदाराला या यंत्राद्वारे स्वतःच्या मताची खात्री करता येते. धन्यवाद.